आली का बोलवलं?
या ठिकाणी तुला बोलवण्याचं कारण सोळा हजार एकशे आठ गवळणींना छेडछाड करतोस तू.
काय कारण?
अरे त्या मुली जरी निघून गेल्यात ना तर तुला आणि या कुंजवनाला कुठलीही शोभा राहणार नाही.
कोण आणि कोणाची मी खोडी केली?
राधिका, गोपिका, यमुना, जमुना, गंगा, सरस्वती, गोदावरी, नर्मदा सर्व मुलींची तू खोळी केलीस ना.
हा, कोणी सांगितलं तुला?
राधिका, गोपिका, यमुना, जमुना, गंगा, सरस्वती त्या म्हणे मला म्हणे जा म्हणे कृष्णाला म्हणे शिकवा म्हणे, असं त्या मला म्हणे माझ्या खोल्या करतात म्हणे.
आणि काय म्हणे? आणि कोण कोण म्हणे?
राधिका, गोपिका, यमुना, जमुना, गंगा, सरस्वती म्हणे.
आणि काय काय म्हणे?
तुझी मायना गोगड्या म्हणे. चालत मी अख्खी कोळली होई गो तरी त्यानं चालू दे काय म्हणे काय म्हणे
म्हणजे राधिका, गोपिका, यमुना, जमुना, गोदावरी, नर्मदा, चंद्रावळी या तुझ्याकडे आल्या आणि त्यांनी तुला काय सांगितलं का मी त्यांची खोडी केली म्हणून? अरे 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 काय चोराच्या उलट्या बोंबा.
काय वय ना हो.
अगे आई, तुला काय वाटलं मी त्यांची खोडी केली?
हो मग हा हा
नाही नाही, या गवळणींनी उलट माझी खोडे केलेले आहे.
या बाबो बरोबर आहे.
हा,
मग माणूस पंढरपूर जातो सांगतो, पण रस्त्यामध्ये मांजर मारतो, कोणाला सांगतो का?
सांगतो का सांगतो?
ए तुझ्या खोल्या केल्यात, हा?
हा,
अरे तिने खोल्या केल्या ते सांगितलं आणि तुझ्या खोल्या केल्या सांगितलं नाही.
सांगितलं नाही.
बाळकृष्णा, मी तुझी आई आहे, सांग तिने काय खोल्या केल्या.
हा हा, सांगू तुला, ऐक मग मी तुला काय सांगतोय ते जरा ध्यानपूर्वक ऐक.
मग
एक दिवसाची गोष्ट आहे, एक दिवसाची, एकादशीची नाही, एक दिवसाची गोष्ट.
एकादशीची गोष्ट. हा
आम्ही सगळं गडी गोपाळ मिळून आम्ही चेंडू फळीचा डाव मांडला होता.
हा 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 म्हणजे चेंडू बॅट
हा, चेंडू फळीचा डाव मांडला आणि त्या ठिकाणी माझ्या एका गड्याने असा,
म्हणा नाक फुलशील रे काका.
अगे तसं नाही, माझ्या एका गड्याने चेंडू भिरकावला.
हो
हा, मग तो माझा चेंडू त्यांनी लपवून ठेवलेला आहे.
हा असं
आणि अजून काय काय खोड्या केल्या तुला ऐकायचंय?
सांग ना सांग ना मग
सांगू तुला, ऐक मग त्यांनी माझ्या काय काय खोड्या केल्या.
चला.
अगं तुला किती सांगू यशोदा ग आई, तुला किती सांगू यशोदा ग आई, तुला किती सांगू यशोदा ग आई.
अरे माईक माईक. हो तुला किती सांगू यशोदा ग आई, तुला किती सांगू यशोदा ग.